ताजा आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे हे सरळ सरळ आचार संहितेचा भंग आहे बरोबर पोलीस यंत्रणेवर दबाव आणणं किंवा एखादा शासकीय ऑफिसरवर दबाव आणणं हे निवडणूक याचा भंग आहे आचार संहितेचा आणि या संदर्भामध्ये मला वाटतं की काही पावलं घ्यायचे आहेत ते पक्ष पातळीवर तिथं आमचे काँग्रेस पक्षाचे जे काही अध्यक्ष आहेत किंवा पदाधिकारी so, ते घेतली त्याच्यामध्ये आम्ही आम्हाला आम्ही हॅलो भाऊ नमस्ते भाऊ माझ्याकडे मोची समाजाचे सर्व समाज बांधव आले मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मोची समाज आहे इथं करणांना मैत्री म्हणून एक मोठी मुची समाजाच्या नेत्यांचं मागे निधन झालं कोरोनामध्ये आणि अडीचशे युवकांवर भाऊ तीनशे त्रेपन लावलेलं आहे काँग्रेसचं सरकार असताना तर भाऊ माझी विनंती होती हे मोची समाजामधील युवकांवरचे जे गुन्हे आहेत ते मागे घ्यावेत जी नाही जी भाऊ जी भाऊ धन्यवाद तरी की मत ते करल मैत्रीच्या गुन्हे दाखल झाले होते त्यांचे गुन्हे मागे घेण्यासाठी तिने डीसीएम ला फोन लावला हा सरळ सरळ आचारसंहितेचा भंग आहे आणि आचारसंहिते म्हणताय ते बरोबर आहे हे सरळ सरळ आचारसंहितेचा भंग आहे पोलीस यंत्रणेवर दबाव आणणं किंवा एखादा शासकीय आणि या संदर्भामध्ये मला वाटत किती पावलं घ्यायचे ते पक्षपातळीवर तिथं आमचे काँग्रेस पक्षाचे जे काही अध्यक्ष आहेत किंवा ते पदाधिकारी ते घेतील त्याच्यामध्ये आम्ही आम्हाला योग्य वाटत आम्ही घेऊ पहिला प्रश्न त्यांचा त्यांना लक्षात आणून निश्चित निश्चित